नमस्कार, भुसावळ स्टारमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, कशात तुम्ही? छान आणि मजेत आहात ना? तर हो, छान आणि मजेत असायलाच हवं आणि मी पण खूप छान आणि मजेत आहे. तर फ्रेंड्स बघा, इथे गावची सकाळ झालेली आहे आणि बघा दारातच इथे श्री खंडेरायांचं मंदिरसुद्धा आहे. आणि बघा सासूबाई झाडू वगैरे मारत होत्या आणि त्यानंतर इथे भाऊभाऊ गप्पा मारत होते आणि आम्ही पण सकाळचे कामं वगैरे आवरून फ्रेश वगैरे झालो आणि आंघोळ झालेली आहे. तर आता स्वयंपाकाला लवकरच लागलो आहोत, कारण आम्हाला जायचं होतं देवदर्शनासाठी. तर बघा इथे लवकरच आवरलं होतं, तरी पण आवरता आवरता वेळ होतोच. बायकांचं कसं असतं, एक राहिलं की दुसरं काय तर राहतं, तर अशा करण्यामध्ये थोडा वेळ जातोच. आणि गाडीला लवकर यायला सांगितलं होतं, तर गाडी लवकर येऊन थांबलेली, पण आमचंच काय झालं नव्हतं. मग फायनली आमचं आवरून झालं आणि जाऊबाईसोबत फोटो वगैरे काढला, कारण जाऊबाई घरी राहणार होत्या. तर खरंच आमच्या जाऊबाई खूप सुंदर आणि प्रेमळ आहेत. आणि त्यानंतर फायनली आम्ही गाडीमध्ये बसलो आणि तर पुढे आलो. पुढे आल्यानंतर थोडंसं शूट घ्यावं म्हटलं या जागेचा. तर हे तुम्हाला दिसतच असेल, हा किल्ला आहे. तर हा कोणता किल्ला आहे आणि कुठे लागतो हा किल्ला हे लवकरच मी सांगणार आहे. खरंच हा किल्ला खूप लांब आणि उंच आहे. बघायला तर इतका सुंदर वाटत होता ना लांबूनच, तर आतमध्ये गेल्यानंतर किती छान असेल बरं, एवढं मला पण माहिती नाही, पण वेळ नव्हता आमच्याकडे जाण्यासाठी. तर फायनली आता आम्ही पोहोचलो आहोत कर्नाटक बिदरमध्ये. तर बघा इथे एकदम वरती आम्ही गाडी घेऊन आली आहे डोंगरावरती आणि खाली जे हॉल दिसत आहेत त्या हॉलमध्ये स्वयंपाक वगैरे केला जातो आणि नैवेद्य वगैरे दाखवलं जातं नरसिंह स्वामींना. तर काही जण नरसिंह स्वामी म्हणतात, तर काही जण नरसिंह असं म्हणतात. तर त्यानंतर आम्ही दर्शनासाठी आतमध्ये गेलो, पण आम्ही मोबाईल वगैरे सगळं काही लॉकरला ठेवलं होतं. आणि त्यानंतर पाण्यामधून दर्शन असतं नरसिंह स्वामींचं, तर तुम्हाला माहिती असेल सर्वांना. तर मी याच्या अगोदर गेली होती, म्हणजेच 8-9 वर्षा अगोदर, तेव्हा बांधकाम चालू होतं तिथे, तर त्यामुळे तेव्हा मी काही दर्शन घेऊ शकले नाही. पण हे फर्स्ट टाईम होतं असं दर्शन पाण्यामधून जायचं. तर खरंच एकदम म्हणतात ना की एकदम कानापर्यंत पाणी होतं, इतके घाबरले होते ना मी, बापरे असं वाटत होतं मी कुठं बुडते काय ह्या पाण्यामध्ये, इतकं भीती वाटत होती आणि खूप घाबरले होते. त्यानंतर पकडून पकडून सगळ्यांच्या हातात असं चालत गेलो आणि खूप मज्जा करत आम्ही दर्शन वगैरे घेतलं नरसिंह स्वामींचं आणि एकदम पायाचं दर्शन झालं. त्यानंतर बाहेर आल्यानंतर खूप एकमेकांना चिडवायला लागले, कोण घाबरलं कोण नाही म्हणून. तर मी तर खूप घाबरले होते, मला तर सगळे चिडवत होते, मला आणि श्रद्धाला. आणि त्यानंतर इथे मल्हार पण खूप रडत होता, पण तो नंतर नंतर घाबरला नाही, कारण अगोदर खूप घाबरला पाणी बघून. आणि फायनली आम्ही खूप मज्जा मस्ती केली. आणि चला आता किल्ला लागला आहे, तर आता कुठला किल्ला आहे ते जाणून घेऊयात. तर हा किल्ला आहे बिदर किल्ला. बिदर किल्ला हा भारतातील कर्नाटक राज्यातील बिदर येथील जुन्या शहर परिसरात स्थित आहे.
किल्ला, शहर आणि जिल्हा हे सर्व बिदर हे नावाने जोडलेले आहे. बहमनी राजवंशातील सुलतान अहमद शाह पहिला याने इसवी सन 1427मध्ये आपली राजधानी गुलबर्गा येथून बिदर येथे हलवली आणि अनेक इस्लामिक स्मारकासह आपला किल्ला बांधला. बिदर किल्ल्यात 30हून अधिक स्मारके आहेत. 2014मध्ये युनेस्कोने या संकुलाला जागतिक वारसा स्थळ म्हणून तात्पुरती यादीमध्ये समाविष्ट केले होते. तसेच या प्रदेशातील इतर किल्ल्यांसह दख्खन सल्तनतची स्मारके आणि किल्ले या नावाने या किल्ल्याचा समावेश केला होता. बिदर किल्ल्याने अनेक ऐतिहासिक टप्पे पाहिले आहेत. बहमनी राजवंशाचा उदय आणि पतन, 5 दख्खन सुलतानांचा उदय आणि वेगळेपणा, बरीदशाही आणि आदिलशाही राजवंशांनी ताब्यात घेतलेला आणि अखेर इसवी सन 1657मध्ये बिदरच्या नाकेबंदीत मुघल सम्राट औरंगजेबाने जिंकलेला किल्ला. 14व्या शतकात बिदर ही बहमनी राज्याची राजधानी होती. हा किल्ला अहमद शाह वली बहमनी यांनी बांधला होता. 15व्या शतकात सुलतान अहमद शाह पहिल्याने कलबुर्गी गुलबर्गावरून बिदर येथे आपली राजधानी हलवताना या किल्ल्याचे नूतनीकरण केले. तर अशी होती किल्ल्याची माहिती. तर थोडीफार माहिती मला माहिती होती, ती तुम्हाला तुमच्याशी शेअर केली आहे. तर हे माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता पूर्ण झालेला आपला किल्ला. तर किल्ला झाल्यानंतर इथे रस्त्यामध्ये गुरुद्वार लागतं. तर चला म्हटलं, ॲक्च्युली इथं यायचं काही फिक्स नव्हतं, काही माहिती पण नव्हतं, पण इथं लागतं म्हणले रस्त्यामध्ये छोट्या सासऱ्यांनी. तर चला म्हणलं आपण सासरेबुवांचा मान राखूया आणि जाऊया, असंही कधी येऊ काय माहिती. तर चला म्हणलं आणि सर्वांनी इथे छान असं पाणी वगैरे थंडगार पाणी पिऊन पुढे चालत राहिलो. तर इथे एक प्रथा अशी आहे की गुरुद्वारमध्ये गेल्यानंतर डोक्यावर काही ना काही झाकावं लागतं, म्हणजे काही ना काही बांधलंच पाहिजे. आणि बघा इथे दर्शन घेत आहोत आता आम्ही. दर्शन झाल्यानंतर इथे बाहेर आलो आणि फोटोशूट वगैरे केलो थोडंफार, कारण कोणाला फोटोशूट नकोच होतं, कारण मला खूप हौस आहे फोटोशूटचे. सर्वांना एकच घाई होती की ऊन खूप लागत आहे. आणि बघा माझा फोटो इथे कसा काढला आहे, मी इकडे तिकडे बघतच होते, तर त्याच्यामध्येच क्लिक केली आहे श्रद्धाने. आणि सर्वांना घाई होत होती की ऊन पण लागत आहे आणि भूक पण लागलेली आहे. तर सकाळी जेवलेले होते बिचारे सगळे, म्हणून कोणालाच फोटो काढावा असं वाटत नव्हतं, कारण खूप ऊन पण होतं ना. मग त्यानंतर इथे बघा कलोळाचा वगैरे थोडासा शूट घेतला आणि त्यानंतर इथे बघा थंडगार पाणी येतं खालून जमिनीमधून, कुठून येतं मलाही माहिती नाही. आणि ते तीर्थ म्हणून असं दिलं जातं बघा, त्या साईडला देत आहेत एक लेडीज. आणि त्यानंतर मग कोणी हवं असेल तर घरी पण बॉटलीमध्ये भरून घेऊन जातात तीर्थ म्हणून. आणि आम्ही तिथंच तीर्थ घेतलो आणि त्यानंतर इथे गाडीमध्ये बसलो आणि आता शेवटच्या ठिकाणी जायचं आहे. तर शेवटचं ठिकाण कुठलं आहे तर चला तुम्हाला लवकरच कळणार आहे.
तर बघा सगळ्यांची इथे तयारी चालू आहे गाडीमधून सामान घेण्याची आणि माझं एकच चालू आहे तर शूट घेण्याचं. तर बघा तुम्हाला थोडंफार कळलंच असेल की शूटवरून की कुठे आलो, तर आता कळलंच असेल, कारण आम्ही फायनली आता आम्ही आलो आहोत मैलारला, म्हणजेच मैलारच्या खंडेरायांना. तर बघा इथे आम्ही मैलारच्या दरबारात आहोत. तर इथे भंडार वगैरे घेतला उधळण्यासाठी, भंडार खोबरं. आणि इथे मल्हारला घेऊन यायचंच होतं, कारण मल्हार जन्मल्यापासून इथे घेऊन यायचं असं ठरलं होतं, पण येणं काही शक्य झालं नव्हतं. जे काही नवस होता ते आता नवस फेडण्यात येत होता. तर चला आता मल्हार 2 वर्षाचा झाला आहे पूर्ण. तर मल्हार 2 वर्षाचा झाल्यानंतर आता नवस फेडण्यासाठी आलो आहोत. तर बघा इथे कोणी थांबायला तयार नव्हतं, सगळे पुढे पुढे जात होते. आणि मला छान असं दर्शन वगैरे झालं, कारण आतमध्ये काही घेऊ शकले नाही शूट, तर बाहेरूनच शूट वगैरे घेतला. आणि बघा मल्हार किती एक्सायटेड आहे, तो खूप एन्जॉय करत होता. मल्हार काय त्याच्या पप्पाला पिशवी भंडाऱ्याची द्यायचं नावच घेत नव्हता, कारण पप्पा मी घेतो पिशवी, मला येते सगळं असं म्हणत तो भंडारा स्वतःच उधळत होता. आणि मग शिवा मल्हार चळकोट चळकोट घे असा बोलत स्वतःच बोबडं बोबडं बोलतो आणि भंडार खोबळं उधळत होता. आणि त्यानंतर बघा इथे नागदिव्याला आणि नंदीला सगळीकडे असे भंडारा उधळत तो फिरत होता, त्याला खूप छान वाटत होते इथे. आणि त्यानंतर फायनली मला माझ्या लक्षात आलं की इथे माझं कानातलं हरवलं आहे, कारण मी जेव्हा पदर घेत होते ना गुरुद्वारमध्ये, तेव्हा ते पदर घेण्याच्या नादामध्ये कधी माझ्या कानातलं निघून पडलं मलाच कळलं नाही. आणि त्यानंतर मी इथं आल्यानंतर मला ते व्हिडिओ शूटमध्ये कळालं की अरे बापरे माझ्या कानातलं नाही आहे, तर जाऊ दे म्हटलं, एखाद्या कानातलं गेल्यानं काय होतं, चला आपलं देवदर्शन झालं. त्यानंतर इथे कोटंबे वगैरे भरले आणि शिदा वगैरे दिल्या तिथं आणि दर्शन वगैरे केलं छान असं. आणि सगळ्यांनी इथे फोटोशूट वगैरे केलं आणि खूप एन्जॉय केलं इथे, कारण दिवा वगैरे लावला मल्हारच्या हाताने, मल्हारच्या हाताने दिवा लावायचा होता इथे खंडेरायांजवळ. तर मल्हार इथलाच नवसाचा आहे, तर मल्हारचं इथे पहिल्यांदा दर्शन झालं आहे आणि खरंच आज इच्छा पूर्ण झालेली आहे माझी. तर आणि त्यानंतर बघा इथे कोणी थांबायला तयार नव्हतं, पण हे काका जे आहेत ना ते काका माझ्यासोबतच राहत होते की चल बाई मी तुझ्यासोबत आहे, चल शूट घे तुला घ्यायचं आहे तेवढा, म्हणून आम्ही दोघंच पाठीपाठी असायचो, बाकी सगळे पुढे निघून जायचे. आणि त्यानंतर बघा इथे बाहेर आल्यानंतर छान असं जेवण वगैरे केलं सर्वांनी मिळून. आणि त्यानंतर बघा इथे मल्हार डॉगीसोबत खेळत होता आणि वानेरसुद्धा आलेला, वानेराला खूप घाबरला मल्हार. आणि त्यानंतर बघा फायनली आता आम्ही 5-5:30च्या दरम्यान आता रिटर्न घरी जाण्यासाठी निघालो आहोत. तर चला आता घरी जायचं आहे, देवदर्शन सगळीकडलं झालेलं आहे आता. तर खूप एन्जॉय केला आज दिवसभर पूर्ण. आणि त्यानंतर बघा इथे मध्येच रस्त्यामध्येच आमच्या छोट्या सासूबाईंच्या सिस्टरचं घर लागतं, तर त्या या या म्हणून खूप रिक्वेस्ट करत होत्या की मग त्यानंतर मग जावंच लागलं. पाहुणे म्हटल्यानंतर हे सगळं आलंच म्हणा आहेर वगैरे, तर रिकाम्या हातानं तर काही जाऊ देत नाहीत, फुल नाही तर फुलाची पाकळी म्हणून साडी वगैरे आहेर करतातच. तर इथे आहेर केले आणि ते बघा सगळे मंडळी वाट बघत होती झालं का नाही लवकर आवरा म्हणून, कारण खूप उशीर झाला होता. आता कसे 7-7:30 वाजले होते. आणि त्यानंतर मग 7:30च्या दरम्यान मग त्यांच्या घरून निघालो तिथून. तर बघा इथे फायनली आता आम्ही इथे उदगीरला पोहोचलो आहोत. तर तुम्हाला दिसतच असेल छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा. तर बघा, इथे उदगीरमध्ये पोहोचल्यानंतर थोडंफार पाणी वगैरे पेलो आणि थोडं थांबून फ्रूट्स वगैरे घेतलो. आणि चला, थोड्याच वेळात आता घरी पोहोचणारच आहोत. तर घरी पोहोचल्यानंतर बघू शकता किती अंधार झालेला आहे. आणि माझा अवतार बघा, हातामध्ये पिशव्या आणि बॉटल्स, पर्स आणि उलट माझा फेस कसा झालेला आहे आज पूर्ण उन्हामध्ये. तर फ्रेंड्स, आजचा माझा देवदर्शनाचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. आणि भेटूयात असंच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंतसाठी बाय बाय, thank you.